नमस्कार, मी एक महादेवाचं गीत टाकत आहे. जर तुम्हाला आवडेल सबस्क्राईब करा, जास्तीत लोकांना शेअर करा. खूप सुंदर आहे. एक वेळ तुम्ही अवश्य ऐका, वेळ काढून एक वेळ काढून ऐका, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. धन्यवाद. महादेव मोठा डोईवर जो जटा, महादेव मोठा डोईवर जटा, जटेतून गंगा कशी सुटली, महादेवाला पार्वती भेटली, महादेवाला पार्वती भेटली. महादेव मोठा डोईवर जटा, महादेव मोठा डोईवर जटा, जटेतून गंगा कशी सुटली, महादेवाला पार्वती भेटली, महादेवाला पार्वती भेटली, महादेवाला पार्वती भेटली. पार्वती माता खेळे चौसाचा जाव, पार्वती माता खेळे चौसरचा डाव, हारून गेले भोळे महादेव, हारून गेले भोळे महादेव. जाऊन मंदिरी बैसली, महादेवाला पार्वती भेटली, महादेवाला पार्वती भेटली. महादेव मोठा डोईवर जटा, महादेव मोठा डोईवर जटा, जटेतून गंगा कशी सुटली, महादेवाला पार्वती भेटली, महादेवाला पार्वती भेटली, महादेवाला पार्वती भेटली. नंदीवर बैसूनी कैलासी जाता, नंदीवर बैसूनी कैलासी जाता, कैलासी जाता हो कैलासी जाता, कैलासी जाता हो कैलासी जाता. बिना अग्नीची चिलीम कशी पेटली, महादेवाला पार्वती भेटली, बिना अग्नीची चिलीम कशी पेटली, महादेवाला पार्वती भेटली, महादेवाला पार्वती भेटली. महादेव मोठा डोईवर जटा, महादेव मोठा डोईवर जटा, जटेमधून गंगा कशी सुटली, महादेवाला पार्वती भेटली, महादेवाला पार्वती भेटली, महादेवाला पार्वती भेटली.
महादेवाच्या डोक्यावर जटेचा भार, महादेवाच्या डोक्यावर जटेचा भार, डोक्यावर आहे चंद्राची कोर, डोक्यावर आहे चंद्राची कोर, गळ्यामध्ये सर्पमाळ शोभली, महादेवाला पार्वती भेटली, महादेवाला पार्वती भेटली. महादेव मोठा डोईवर जटा, महादेव मोठा डोईवर जटा, जटेमधून गंगा कशी सुटली, महादेवाला पार्वती भेटली, महादेवाला पार्वती भेटली, महादेवाला पार्वती भेटली. हे जर तुम्हाला महादेवाचं गीत आवडत सबस्क्राईब करा, लाईक करा, जास्तीत लोकांना शेअर करा. धन्यवाद.